मी जयश्री घळसासी एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे चैत्रमास. हिवाळा सुरू झाला आहे आणि निसर्गामध्ये पानगळती पण चालू झाली आहे. निसर्ग जुनी कात टाकून नवीन कांती लेवून वर्षभराच्या सौंदर्योत्सवासाठी सज्ज झाला आहे. आपणही जुनी संकटं, जुने दुःखद प्रसंग सारे सोडून देऊया आणि नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज होऊया. अशा आशयाची ही एक कविता. कवितेचं नाव आहे चैत्रमास. प्रत्येक चैत्रमासात, प्रत्येक चैत्रमासात पानगळीच्या द्वारे, प्रत्येक चैत्रमासात पानगळीच्या द्वारे जुनी कात टाकून नव्या पालवीने पालवणारा निसर्ग. प्रत्येक चैत्रमासात पानगळीच्या द्वारे जुनी कात टाकून नव्या पालवीने पालवणारा निसर्ग शिकवत असतो खूप काही. मी मात्र जपत राहते जुनी अंगडी टोपडी, जुने शालुशेले, जुने वस्त्रालंकार, जुनी सुखदुःखे, जुन्या विचारांचा हव्यास. मी मात्र जपत राहते जुनी चांगडी टोपडी, जुने शालुशेले, जुने वस्त्रालंकार, जुनी सुखे दुःखे आणि जुन्या विचारांचा हव्यास. जुन्याचा लोभ नाही घेऊ देत, जुन्याचा लोभ नाही घेऊ देत नवनिर्मितीचा शुद्ध श्वास. जुन्याचा लोभ नाही घेऊ देत नवनिर्मितीचा शुद्ध श्वास. आणि मग मीच मला नित्य अनुभवित राहते जुनी जुनी आणि जुनीच. तरीसुद्धा प्रत्येक चैत्रमासात नव्याने शृंगारलेला नवा निसर्ग. तरीसुद्धा प्रत्येक चैत्रमासात नव्याने शृंगारलेला नवा निसर्ग करीत असतो आनंदाची उधळण. तरीसुद्धा प्रत्येक चैत्रमासात नव्याने शृंगारलेला नवा निसर्ग करीत असतो आनंदाची उधळण माझ्यासाठी, केवळ माझ्यासाठी. धन्यवाद.